हा, तर मी कुठे होतो? मराठी जनांचा उत्सव आणि आपल्या भाषेचा हा महाउत्सव साजरा करायला तुम्ही सगळे इकडे जमलेले आहात. संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली maharashtra भूमी आहे.
या maharashtra राज्याच्या निर्मितीसाठी संयुक्त maharashtraची झालेली चळवळ आणि 105 हुतात्म्यांचं बलिदान आपण कोणीही विसरू शकत नाही. SM Joshi, comrade Dange यांच्याबरोबर त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. आज हा मराठीचा लढा आपण जो दिला त्या लढ्यामध्ये सगळे पक्ष आपल्याबरोबर सामील झाले होते आणि सगळे पक्ष आपल्याबरोबर असतील. आज ज्यांनी maharashtraचा मंगल कलश या maharashtraत आणला ते यशवंतराव चव्हाण यांचा वारसा लाभलेल्या rashtrawadi congress sharad pawar यांच्या सुप्रिया सुळे इकडे हजर आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. जितेंद्र आव्हाडजी इकडे आहेत, बरेच नेते इथे उपस्थित आहेत, मी त्यांचे आभार मानतो इथे आल्याबद्दल. खरं म्हणजे या सगळ्यांकडनं आपल्याला दोन दोन शब्द ऐकायला आवडले असते, परंतु आजचा कार्यक्रम हा आता इतका उशिरा सुरू झाला आहे
की आपल्याला ही भाषणं, त्यांचे शुभेच्छा संदेश आपल्याला कदाचित त्यांच्याशी आपल्याला बोलता येणार नाही, त्यांच्याकडनं ऐकता येणार नाही. अनेक काही नेते आलेत. कॉम्रेड प्रकाश रेड्डी कम्युनिस्ट पार्टीचे, कॉम्रेड अजित नवले, माननीय श्री महादेव जानकर, शेका पक्षाचे जयंतरावजी पाटील, जितेंद्र आव्हाड साहेब आणि अनेक जण इथे उपस्थित आहेत. आपली उपस्थिती आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. खरं म्हणजे आपल्याकडनं शुभेच्छांचे संदेश आम्हाला ऐकायचे होते, परंतु आपल्याकडे आता वेळ कमी असल्यामुळे आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया. कसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरेंचा वसा पुढील काळात जपला त्यांचे सुपुत्र माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी.
त्यांनी मराठी भाषा जपली आणि मराठी माणसाचा स्वाभिमान वाढवला. स्वर्गीय प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या maharashtra धर्माचा वारसा पुढे घेऊन जाणारे आजचे आपले निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच shivsena पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला?